राज्यातील पदवीधर शिक्षक मतदारसंघ आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नव्या वर्षात होणार आहेत. या निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडी महायुतीबरोबर जाणार नाही, अशी रोखठोक भूमिका वंचितचे नेते सुजात आंबेडकर यांनी Kolhapur आत पत्रकार परिषदेत जाहीर केली. याचबरोबर महाविकास आघाडीबद्दलही त्यांनी सावध भूमिका जाहीर केली.
राज्यातील पदवीधर शिक्षक आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची मोर्चेबांधणी करण्यासाठी तसंच कार्यकर्त्यांमध्ये विश्वास निर्माण करण्याच्या उद्देशानं वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांनी राज्यव्यापी दौरा सुरू केलाय. आज ते Kolhapur आत दाखल झाले. यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी राजकीय विषयावर रोखठोक मतं मांडली. गेल्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीनं भाजपची बी टीम म्हणून काम केल्याची टीका झाली आहे. ही टीका अयोग्य असल्याचं सांगत आंबेडकर यांनी आगामी सर्व निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडी महायुतीशी हातमिळवणी करणार नाही. भाजप आणि RSS यांच्याशी आघाडीचे वैचारिक मतभेद असल्यानं आपण ही भूमिका घेतली आहे, असं सांगत आंबेडकर यांनी महाविकास आघाडीबद्दलही सावध पवित्रा जाहीर केला. राज्यात अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. शासनानं शेतकऱ्यांना भरीव मदत करावी, अशी मागणीही आंबेडकर यांनी केली. लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांनी सध्या उपस्थित केलेला मतचोरीचा मुद्दा हा वंचित बहुजन आघाडीकडूनच चोरला आहे. त्यामुळे गांधी यांनी प्रथम इतरांचे मुद्दे चोरण्याचं बंद करावा, असा टोलाही लगावला. RPIच्या ऐक्य प्रक्रियेबद्दल आपण त्याग करण्यास तयार आहे असं सांगणाऱ्या रामदास आठवले यांच्याकडे आता त्याग करण्यासारखं काय उरलंय, असा सवालही आंबेडकर यांनी उपस्थित केला. यावेळी जिल्हाध्यक्ष अरुण सोनवणे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.